सोलापूरकर हो नमस्कार. सोलापुरातील तीन महत्त्वाच्या बातम्या मी आपल्यासमोर सांगणार आहे. यातील एक बातमी चांगली आहे आणि दोन बातम्या ह्या वाईट आहेत. चांगली बातमी पहिल्यांदा सांगताना नक्की आनंद होतोय, कारण गेल्या 20 ते 25 वर्षात मी बघतोय की Solapur शहर हे घाण आणि केवळ कागदावर स्वच्छ Solapur आणि सुंदर Solapur असं लिहिलं जायचं. मात्र Solapur महापालिकेला अतिरिक्त आयुक्त म्हणून रवी पवार नावाचे अधिकारी रुजू झाले आणि गेल्या महिनाभरापासून Solapur शहरात झपाटल्यागत स्वच्छता मोहीम सुरू आहे. त्यामुळं अनेकांना प्रश्न पडतोय, Solapur शहरात कोण राष्ट्रपती किंवा पंतप्रधान येत आहेत की काय? मात्र Solapur महापालिकेच्या मनात आलं तर Solapur कसं सुंदर स्वच्छ होऊ शकतं हे आपण पाहत आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी जवळपास 80 रस्ते स्वच्छ करण्याचं आणि डीप क्लिनिंग करण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय आणि त्या पद्धतीनं तुफान अशी स्वच्छता मोहीम Solapur शहरात सुरू झाली आहे. फुटपाथावरचं गवत करणं, माती उचलणं, डिव्हायडर स्वच्छ करणं, डिव्हायडरमधील घाण काढणं, अशी कितीतरी कामे जी सुरू आहेत त्याचं कौतुक करणं हे येस न्यूज मराठीचं काम आहे. त्यामुळं यापूर्वीही आम्ही या बातम्या दिल्या आणि आजही ही बातमी सांगताना आनंद होतोय. Solapur महापालिकेच्या अशा अधिकाऱ्यांना येस न्यूज मराठीचा सलाम. एकीकडे Solapur शहरातील स्वच्छतेचं कौतुक होत असताना दुसरीकडे महापालिकेच्या चुका दाखवणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. Solapur महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी जवळपास 2.5 कोटी रुपये खर्च करून Solapur शहरातील डिव्हायडर सुशोभीकरणाचं काम दिलं आहे. सध्या पावसाळा नाही, मात्र या दुभाजकामधील सर्व जुनी माती काढून या ठिकाणी नवीन माती टाकणं आणि झाडं लावण्याचे काम सुरू झालंय. सध्या वातावरण चांगलं नाही, अशा वातावरणामध्ये जी दुभाजकामध्ये झाडं लावायला नको, उदाहरणार्थ पाम, अशा पद्धतीने झाडं लावून Solapur शहरातील दुभाजकांचं वाटोळं करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दुभाजकामध्ये जी झाडं लावली ती सध्या जळून गेलेली आहेत. सध्या ती झाडं व्यवस्थित पद्धतीनं वाढताना दिसत नाहीत. या ठिकाणी मोकाट जनावरांचा देखील वावर पूर्णपणे दिसतो आहे. त्यामुळं अशी झाडे लावताना Solapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सारासार विचार केला पाहिजे. आपलं सोलापूरचं वातावरण, डिव्हायडरमध्ये असलेली किती उंचीची माती आहे आणि त्या परिसरातलं वातावरण याचा विचार करून जर दुभाजक सुशोभित केले तरच चांगले होतील, नाहीतर 2.5 कोटी रुपये फक्त ठेकेदार जगवण्यासाठी वापरले आणि त्यातून थोडाफार विकास झाला असंच चित्र दिसेल. त्यामुळे Solapur महापालिकेच्या प्रशासनाला माझी विनंती आहे की दुभाजक सुशोभीकरण करताना आणि दुभाजकामध्ये झाडी लावताना कोणती झाडे लावावी याचा विचार करून, याचा अभ्यास करून, याचा तज्ज्ञांची माहिती घेऊन तुम्ही झाडी लावली तरच दुभाजक छान दिसतील, नाहीतर नागरिकांनी टॅक्सी रूपाने जमा केलेल्या या पैशाचा अपव्यय केल्यासारखं ठरेल हे नक्की.
Solapur ला विमानसेवा कधी सुरू होणार याची उत्सुकता बऱ्याच दिवसापासून लागली होती आणि 23 डिसेंबरचा मुहूर्त फायनल करण्यात आला होता. एवढंच नव्हे तर केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देखील सोलापुरातून विमानसेवा 23 डिसेंबर पासून सुरू होईल असं सांगितलं होतं.
Solapur विमानतळ खरं तर खूप वर्षांची प्रतीक्षा होती. 23 डिसेंबरला चालू होत आहे. फ्लाय 91 नावाची एक एअरलाईन्स कंपनी आहे.
मात्र कुठं माशी शिंकली, कुठं अडथळे आले, पॉलिटिकल प्रेशर कुठं कमी पडलं हे देव जाणे. मात्र अजून तरी सोलापूरची विमानसेवा 23 डिसेंबर पासून सुरू होणार नाही. कालच फ्लाय 91 या कंपनीनं अधिकृत निवेदन जारी करून Solapur शहरातली विमानसेवा 23 डिसेंबर पासून सुरू होणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं आहे. त्याला कधी धुक्याचं कारण सांगितलंय, कधी पेट्रोलचं कारण सांगितलंय, असे अनेक कारण असतील, कधी DGCAचं काही कारण सांगतायत. त्यामुळं सोलापूरची विमानसेवा या वर्षात तरी सुरू होत नाही. आता जानेवारी किंवा फेब्रुवारी कधी या विमानसेवेचा मुहूर्त लागेल हे देव जाणे. सोलापूरच्या पाचही भाजपच्या आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाही, त्यामुळे ते पराभवाच्या मानसिकतेमध्येच आहेत. त्यामुळे सोलापूरची विमानसेवा सुरू करावी यासाठी राजकीय पाठपुरावा गरजेचा आहे, जे की या पाचही आमदारांनी करणे गरजेचं आहे, ते सध्या करताना दिसत नाही. त्यामुळे सोलापूरच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, सोलापूरचे उद्योगधंदे वाढण्यासाठी, सोलापूरचं धार्मिक पर्यटन वाढण्यासाठी सोलापूरची विमानसेवा होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी विद्यमान आमदारांनी, विद्यमान खासदारांनी शासन दरबारी आपलं वजन खर्ची केलं पाहिजे हेच सांगणं.
चव्हाण हिरो विडा V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.